जवळपास सर्वच राज्यांनी यामध्ये एकमतानं या सुधारणांना सहमती दर्शवलेली आहे. या कर सुधारणांना पंतप्रधानांनी नागरिक स्नेही नेक्स्ट जनरेशन जीएसटी सुधारणा असं म्हटलंय. याचा नेमका अर्थ काय आणि त्याचे दीर्घकालीन परिणाम काय होऊ शकतात?
बघा, 2017 साली जेव्हा वस्तू आणि सेवा कर 1 जुलैपासून 2017ला आला, त्या काळामध्ये परिस्थिती अशी होती की ज्याला आपण म्हणतो की थोडं चाचपडतच आपण सुरुवात केली होती आणि अर्थात तेव्हा जे काही स्ट्रक्चर्स वेगवेगळी होती आणि तेव्हा म्हणजे स्वर्गीय जेटली साहेबांनी तेव्हा 1 लाखाचं उद्दिष्ट ठेवलं होतं दर महिन्याला, की 1 लाख हा वस्तू आणि सेवा कर दर महिन्याला यायला पाहिजे. आता आपण जवळजवळ 2 लाखापर्यंत पोहोचलो, 1.75 लाख, 1,80,000 सध्या असा ॲव्हरेज आहे. त्यामुळे एक सुस्थितीत आहोत आणि अर्थात आपली अर्थव्यवस्था पण 4 ट्रिलियन पर्यंत नेली आहे, त्याचा पण एक मोठा परिणाम इथे आहे. त्यामुळे जे सुसूत्रीकरण आपण म्हणतो की सगळे स्लॅब्स कमी करून फक्त 2 स्लॅब ठेवावेत आणि अर्थात ज्याला सिन गुड्स किंवा ऐषारामी म्हणतात त्या ठिकाणी मात्र हा 40% आहे. तर त्या दृष्टीने म्हणजे जेव्हा आपण जीएसटीचा जेव्हा विचार करतो तेव्हा साधारणपणे वन नेशन आणि वन स्लॅब अशी एक संकल्पना असते आणि अर्थात ज्याला आपण ऐषारामी गुड म्हणतो त्यासाठी दुसरी एक स्लॅब असतं. अजून एक गोष्ट इकडे आपल्याला नमूद करावी आपण की जीएसटी साठी जी नोंदणी आहे ती आता 3 दिवसाच्या आत होणार आहे, जिकडे म्हणजे लो रिस्क बिझनेस आहेत तिकडे. आणि त्याशिवाय परतावा एक मोठी डोकेदुखी असते, कारण आपण जीएसटी भरल्यानंतर आपल्याला जेव्हा परतावा तो लवकरात लवकर पाहिजे असतो, कारण ज्याला आपण म्हणतो की वर्किंग कॅपिटल सगळ्या मध्यम आणि लघु उद्योगांना लागतं, कारण त्यांचे पैसे अडकून राहतात. तर हा परतावा आपण 7 दिवसात देण्याचा आदेश आलेला आहे आजच्या या कालच्या मध्ये. आणि त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे वस्त्रोद्योग असेल, केमिकल, फार्मास्युटिकल किंवा खतोद्योग या सगळ्यांना प्रायोरिटी देणार आहे आणि 7 दिवसाच्या आत ज्याला आपण म्हणतो की परतावा मिळणार आहे. मला वाटतं नेक्स्ट जनरेशनचा हा पण एक मोठा एक द्योतक आहे की लवकरात लवकर परतावा असा मिळाला पाहिजे आणि रजिस्ट्रेशन पण पाहिजे.
म्हणजे धोरण जाहीर केलं, त्याचबरोबर अंमलबजावणीसाठी देखील कालमर्यादा निश्चित केली आहे.
बरोबर, बरोबर. ज्याला डेडलाईन म्हणतो किंवा टर्न अराउंड टाइम टॅट तो टाकलाय, म्हणजेच याचा अर्थ की जीएसटी चे जे खातं आहे त्यांना एक फिक्स त्यांना डेडलाईन दिले, त्यामुळे आपल्याला ती वाट बघायला लावू नये, कारण सुरुवातीच्या काळामध्ये इनपुट क्रेडिट आणि याच्यामध्ये खूप वेळ जायचा, परतावा मिळायला खूप वेळ लागत होता. ती आता तशी धोरणात्मक असा हा निर्णय घेतल्यामुळे ती होऊ नये हाच त्यामागचा मोठा उद्देश आहे.
सर, जीएसटी परिषद.